माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज खूप छान वाटते, फ्रेश वाटते आणि असं प्रसन्न छान असा मूड आहे. तर असं असलं की व्हिडिओ बनवायला मजा येते. तर दरवेळी एकटीच एकटीच व्हिडिओ बनवत असते. घरात कोण असलं की मी शूट करते, घरी कोण असलं की मग बऱ्यापैकी डिस्टर्ब होतो आणि आमच्यात कुणाला व्हिडिओमध्ये यायचं नसतं. त्यामुळं मी म्हटलं चला आता रिलॅक्स झाले तर एखादा व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ असा आहे आणि विषय पण असा आहे की तुम्हाला मी सांगते, खरोखर मला प्रचंड राग आला, प्रचंड. आता तुम्ही म्हणाल मूड चांगला आहे आणि राग पण आला. आता ज्या विषयावर बोलायचं आहे तो विषय निघाला की राग येतोच. तर राग याच्यासाठी की काय काय माणसं ना इतकी सालस वागत असतात, इतकी सालस की प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे सालसपणा त्याच्यात कुठून कुठून भरला आहे असं वाटतं. आणि सालस वागत असतात आणि आपल्याला काय वाटतं हे खूप चांगले आहेत आणि खूप आपल्याला मदत केली आणि किती गोड बोलतात, गोड बोलतात. हे खरं आहे बरं का, गोड बोली माणसं पक्की 420 असतात. तर ना ज्यांना मी अतिशय जवळच म्हणत होते त्या व्यक्तींविषयी मी आता बोलणार आहे. की नेहमीच्या आपल्या बैठकीतले असतील किंवा आपल्याला नेहमी आपल्या ग्रुपमध्ये असणारे असे पण असतात. तर काय झालं, माझं असं एक खूप टेक्निकल काम होतं. आता टेक्निकल आपल्याला इंग्लिश येतं पण बऱ्यापैकी काही गोष्टी आपल्याला समजत नाही. म्हणून मग मी असे 2-3 जणांना भेटले. तर सांगते, त्यांनी नाटक काय केलं की नाही नाही तुमचं आता काम प्रोग्रेसमध्ये आणि हे घेऊन जा. तर मला काही समजेना. मग मी म्हटलं प्रोग्रेसमध्ये आहे म्हटल्यावर म्हटलं आता चला असेल आपण जाऊ म्हटलं. तर त्यांनी नाटक काय केलं की हे काम मॅडम तुमचं झालं आहे, आता तुम्ही घेऊन जावा, आता काय नाही प्रॉब्लेम येणार नाही, आणि तुम्हाला मदत केलेल्याचं नाटक केलं. पण काम फक्त 5% झालेलं आणि 95% काम हे झालेलंच नव्हतं. आणि मग मी म्हटलं आता आपली एवढी जवळची आहेत नेहमी इतकी चांगले, आणि माझ्यासमोर काय नाही नाही आमचं अजून झालेलंच नाही, तुमचंच चाललंय, आमचं अजून झालेलंच नाही, तुमचंच चाललंय. आता शासकीय कामात अशा काही गोष्टी असतात. पण मी खरं सांगू का, आपण जर प्रामाणिकपणे आणि चांगल्या मनानं जर एखाद्याला मदत केली असेल तर परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करत असतो. तर झालं असं की गुरुवार होता, म्हणजे आजचा गुरुवारचा दिवस कालचा. तर मी निघाले शाळेकडं, म्हटलं काय करावं सर, माझं काय काम पूर्ण झालेलं नाही, अजून अपुरंच राहिले. तर मग मी म्हटलं एका कॅफेमध्ये जाते आणि पूर्ण करून घेते, काही गोष्टी आपल्याला समजतच नाही. तर एकच माझं काम होतं ते पूर्ण झालेलं आणि त्याचं सर्टिफिकेट पण मला आलेलं. तर सर्टिफिकेट आलेलं, मग मी तेवढंच घेतलं, त्याची प्रिंट काढली आणि आली. तर मला खूप मनातून वाईट वाटत होतं. म्हटलं आपल्याला ती गोष्ट आपण लवकर समजून घेतली नाही, त्यामुळं आपल्याला इतर लोक कशी फसवत असतात. बरं, तुमचं काय देणं घेणं असेल, काय असेल तुमचं तुमचं वैयक्तिक तुम्ही बघा. आम्ही जर तुमच्याशी चांगलं वागतो तर तुम्ही पण आमच्याशी चांगलं वागलं पाहिजे. पण काय काय असतात चेहऱ्या दाखवायचे एक आणि करायचे एक. आणि जाता जाताच मला असे दोन शिक्षक गाठ पडले. म्हटले, मॅडम काय काम आहे तुमचं? आणि मी मनातल्या मनात देवाला म्हणत होते, आज तुझा वार आहे, गुरुवार आहे आणि मला माझं काम हे महत्त्वाचं आहे आणि ते राहिलं. तर ते म्हटले, का मॅडम का निघाले? तर म्हटलं काय नाही, जरा आता गुरुवार आहे, भाजी लागलीच घेऊन जाते म्हणून. तर म्हणे तुमचं ते झाले का प्रिंटा काढून? म्हटलं एक काढली बाबा. म्हटलं एक बघा आता हे मोबाईलमधनं दाखवून एक कलर प्रिंट काढली मी, ब्लॅक अँड व्हाईट नाही काढली. 10 रुपये दिले एका प्रिंटला. तर म्हणे थांबा, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, आम्ही दोघं तुमचं काम करून देतो. काढा म्हटले मोबाईल लगेच OTP. उभा राहिलेल्या रोडवर रस्त्यावर त्यांनी माझं काम केलं. फक्त राहिलं होतं प्रिंटांचं काम. मी म्हटलं मला डाउनलोड केलेले सर्टिफिकेट्स पाठवून द्या. तर त्यांनी लगेच पाठवून दिले. लगेच डाउनलोड केले. म्हटले प्रिंटा काढायचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही करून देतो. कळालं? तर फसवायचं आणि गंडवायचं कोणाला? तर अशा लोकांना गंडवू नका की ज्यांनी तुम्हाला कधीच गंडवलेलं नसतं. त्यांच्याशी तुम्ही वाद करा, विवाद करा, काय करा काय करा, पण हे बरोबर नाही. आणि मला खूप मनाला ती गोष्ट लागली बिचाऱ्यांनी ते. आणि ते नेहमी मदत करतात, मी त्यांच्याकडे गेलेच नाही अगोदर. तर अशी काय काय माणसं असतात, त्यामुळं सगळेच चांगले असतात. मग मी देवाला म्हटलं, देवा आपण मनापासून दुसऱ्यांना मदत करतो तर ह्यांनी आपल्याला का करू नये. तर आता माझ्याकडे खूप शेलके शब्द आहेत त्यांच्यासाठी, पण जाऊ दे, कधीतरी सापडतील, सापडणार नाही तसं नाही. माझ्याकडे पण लॅपटॉप आहे, सगळं आहे. काहीतर कारणानं वेळ मिळत नाही, काय होतं, आपण गृहिणी आहोत, अनेक गोष्टी आपल्याशी निगडीत असतात, घराशी, संसाराशी. सांगण्याचा हेतू हा की भरोसा ठेवायचा का नाही ठेवायचा, न ठेवलेला बरा. आणि कुठलं पण हेतू डोक्यात ठेवून तिथं काढणं मला तर नाही आवडलं. जाऊ दे मरू दे. सांगण्याचा हेतू हा की अशी पण माणसं असतात. आणि मगापासून माझं मन प्रसन्न झाले, माझं काम पूर्ण झालं. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मला दाखवायचा होता की, पण माझा मूड नाही गेलेला, पण मला सांगताना मी मनापासून अंतःकरणापासून सांगत होते, म्हणून मला ते हे वाटलं. अशा गोष्टी करणारी लोकं आहेत.
चला तर आता झाले काम, तुमच्याशी शेअर करायचं होतं मला. तर कोणीही असं करू नका की दुसऱ्याला सरळ ज्याचं काम होत नसेल तर नाही म्हणून सांगा, बिचाऱ्यांना अडचणीत आणू नका, विश्वासानं केलेली कामं. जाऊ दे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हसा. व्हिडिओ जरी गंभीर असला तर तुम्ही हसा, मी पण हसले बघा, गेले विसरून, झालं गेलं गेलं मिळालं. एक अक्कल खाती, एक अनुभव जमा.